तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन आणि प्रशासनाने एकत्रितपणे काम करणे आवश्यक असल्याचं मत चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी व्यक्त केलं. यवतमाळच्या आर्णीमध्ये तालुक्यातील समस्या व विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार धानोरकर बोलत होत्या. नागरिकांनी खासदारासमक्ष विविध समस्या मांडल्या. नागरिकांच्या समस्या वेळेत सोडविण्यालाच आपली प्राथमिकता असल्याचं खासदार धानोरकर यावेळी म्हणाल्या.
बैठकीच्या निमित्तानं प्रत्येक लोकांनी आपापले ग्रामीण स्तरावरचे छोटे मोठे विषय सांगितले, ते विषय नक्की सगळ्या विभागाच्या लोकांकडून मार्गी लागू लागेल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आपण सगळेजण अल्पशा वेळात या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्या अधिकाऱ्यांनी योग्य ते उत्तर प्रत्येक प्रश्नाची दिले. काही उत्तर चुकीचे दिले असतील, काही बरोबर दिले, बरेच पण या ठिकाणी आजच्या आढावा बैठकीला जे जे अधिकारी उपस्थित नसतील अशाही सगळ्या अधिकाऱ्यांना एक रीतसर शोकास आपल्याकडून बीडीओ साहेब गेला पाहिजे. ज्या अधिकारी चुकीचे असतील अशा चुकीच्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. जे सचिव चुकीचे असतील अशावरती देखील कारवाई झाली पाहिजे. एकांवरती जोपर्यंत तुम्ही कारवाई करणार नाही तोपर्यंत पुढचा देखील अधिकारी असाच करेल. एखाद्याला सबब मिळाला तर परत तशा पद्धतीचं काम करण्याची हिंमत कुठला अधिकारी करणार आहे. आपल्या सगळ्यांचं मी मनस्वी या ठिकाणी आभार मानतो. आणि फंडच्या बाबतीतही अनेक लोकांनी निवेदन दिले. काही प्रशासकीय अडचणी असतात, काही शासन निर्णय असे चुकीचे आहेत की ज्याच्यात अधिकारी म्हणून आपण काम करू शकत नाही. धोरणात्मक निर्णय जे आहे ते शेवटी कॅबिनेटमध्ये मंजूर होतात, ते ना तुमच्या हातात असते ना आमच्या हातात असते. पण कामाचा पाठपुरावा तरी किमान आपण या आढाव्याच्या निमित्तानं अधिकाऱ्यांकडे असतील, मंत्र्यांकडे असतील, आपण करू शकतो. आणि आपल्या माध्यमातून बरेच विषय तालुक्यातले या ठिकाणी आले. सगळ्यात मोठा विषय हा अर्णावतीचा होता. अर्णावती नदीच्या पाणी सोडण्याच्या बाबतीत एक आढावा बैठक आपण आपल्या स्तरावरती घेऊन तात्काळ तो पाण्याचा विषय मार्गी लावावा, जेणेकरून जे शेतकरी अफेक्टेड वाले आहेत, ज्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्यांना कुठंतरी या पाण्याचा लाभ नक्की या ठिकाणी होईल. आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.